सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय पंधरावा भाग चौथा. अर्जुना, जोपर्यंत विचाराने डोके वर काढले नाही तोपर्यंत या संसाररूपी वृक्षाला अंत नाही. जोपर्यंत वाहणारा वारा जागच्या जागी शांत राहत नाही तोपर्यंत लाटपणा अनंतच म्हटला पाहिजे. एवढ्याकरता सूर्य जेव्हा मावळतो तेव्हा मृगजळ भासण्याचे नाहीसे होते अथवा दिवा मालवल्याने दिव्याचा प्रकाश नाहीसा होतो. त्याप्रमाणे संसार वृक्षास मूळ असलेल्या अविद्येला खाऊन टाकणारे ज्ञान उठाव करेल तेव्हाच या संसार वृक्षाला शेवट आहे, एरवी नाही. त्याप्रमाणे हा संसार वृक्ष अनादी आरंभरहित आहे असे जे म्हणतात ते म्हणणे या संसार वृक्षावर आरोप नाही, तर एका दृष्टीने ते म्हणणे या संसार वृक्षाच्या अनादित्वास अनुसरून आहे. कारण की संसार वृक्ष तर स्वरूपाने खरा नाही, तर मग जो स्वरूपाने खरा नाही त्याला कोणी आरंभ असेल काय? जो खरोखर जेथून कोठून तरी उत्पन्न होतो त्याला आरंभ आहे हे म्हणणे शोभते. आता जो स्वरूपे करून नाहीच त्याचा आरंभ कोठून म्हणावयाचा? म्हणून जो उत्पन्न होत नाही व ज्याला अस्तित्व नाही तशाला कोण आई आहे म्हणून सांगू? अर्थात त्याचा आरंभ काय सांगावयाचा? वांझेच्या मुलाला जन्मपत्रिका कोठची? आकाशात निळी जमीन कोठे कल्पावयाची? अर्जुना, आकाशाचा फुलाचा देठ कोणी तोडावा? म्हणून स्वरूपे करून जो नाही अशा संसाराला आरंभ कसला? ज्याप्रमाणे घटाचा नाहीपणा हा कोणी उत्पन्न केल्याशिवाय आहेच आहे, त्याप्रमाणे हा संपूर्ण संसार वृक्ष अनादी आहे असे समज. अर्जुना, याप्रमाणे पहा की या संसार वृक्षाला आदी व अंत नाही. मध्ये स्थितीकाली तो काही भासत अस असतो, पण ते त्याचे भासणे मिथ्या आहे. ज्याप्रमाणे ब्रह्मगिरी पर्वतापासून निघत नाही आणि शेवटी खरोखर समुद्रासही मिळत नाही, तरी मध्येच मृगजळ दिसते, त्याप्रमाणे हे अर्जुना, संसार वृक्ष आरंभी व अंती खरोखर नाही आणि तो कधीही खरा नाही, परंतु खोटेपणाचे नवल असे आहे की तो नसून भासतो. ज्याप्रमाणे अनेक रंगांनी भरलेले इंद्रधनुष्य दिसते त्याप्रमाणे अज्ञानाला हा संसार वृक्ष आहे असे भासते. अशा रीतीने स्थितीकाली हा संसार वृक्ष अज्ञानी मनुष्याच्या दृष्टीला चकवतो. तो कसा? तर जसा बहुरूपी हा कपनी धारण करून लोकांना फसवतो तसा, आणि नसलेलाच निळेपणा आकाशात दिसतो तसा दिसेना का? तरी ते दिसणेही एका क्षणात होते व जाते. स्वप्नातील खोटे पदार्थ वस्तुतः नाहीत तरी पण ते खरे आहेत असे जरी मानले तरी एकसारखे टिकतात हात तर टिकत नाहीत. ते जसे क्षणिक भासणारे आहेत तशा क्षणिक भासणाऱ्या पद्धतीचा हा संसार वृक्षाचा आभास आहे. आपले पाण्यात दिसणारे प्रतिबिंब धरण्याकरता माकडाने ज्याप्रमाणे बोट घालावे तरी पण ते प्रतिबिंब त्यास सापडत नाही, त्याप्रमाणे हा संसार वृक्षाचा भास पाहिला असता आहे असा वाटतो आणि त्यास धरावयास गेले तर, म्हणजे विचाराने त्याचे अस्तित्व पाहू गेले तर तो सापडत नाही. अर्जुना, लाटांचे होणे व जाणे या संसार भासाच्या होण्या जाण्याच्या उपमेला कमी पडते. विजेचा उदयास्त जरी अति त्वरित असतो तरी वीज देखील याच्या बरोबरीला येत नाही. तितक्या मानाने त्वरेने संसार भासाचे होणे जाणे आहे. ज्याप्रमाणे ग्रीष्मांतीचा वारा हा समोरून वाहतो की पाठीमागून वाहतो हे कळत नाही, त्याची स्थिती जशी एकच नसते, त्याप्रमाणे या संसाररूपी क्षे श्रेष्ठ वृक्षाला स्थितिकाली एकच अवस्था नाही. म्हणजे प्रत्येक क्षणी त्याचे स्थित्यंतर होते, म्हणजे संसाराला स्थितीही नाही. याप्रमाणे संसार वृक्षाला आदी अंत व स्थिती ही नाहीत व याला रूपही नाही. आता असे जर आहे तर हे अर्जुना, याला उपटून टाकण्यात श्रम ते काय? अर्जुना, हा नसलेला वृक्ष आपल्या अज्ञानामुळे बळावला आहे, तर आता त्याला आत्मज्ञानरूपी दुधाई तलवारीने नाहीसा करा. याशिवाय एका ज्ञानावाचून या त्याच्या नाशाकरता जितके उपाय तू करशील त्यांच्या त्या उपायांच्या योगाने तू या संसार वृक्षात अधिक अडकशील. मग या संसार वृक्षाच्या फांद्या फांद्यांनी खाली व वर किती फिरावे, त्या फिरण्याला अंतच नाही. म्हणून या संसार वृक्षाचे अज्ञानरूपी मूळच यथार्थ ज्ञानाने तोडून टाक. सहज विचार करून पाहिले तर दोरीवर भासणाऱ्या सर्पाला मारण्याकरता लांब लांब काठ्या गोळ्या गोळा केल्या असता त्या काठ्यांचे ओझे उगीच गोळा केल्यासारखे होते. मृगजळाची नदी उतरून जाण्याकरता नावेसाठी रानोमाळ धावावयास लागले तर त्याने खऱ्या ओढ्यात सापडून बुडावे. अर्जुना, त्याप्रमाणे खोट्या संसाराचा नाश करण्याच्या उपायांमध्ये खटपट करणाऱ्याला साधनांचे जीवापाड श्रम होऊन तो खटपट करणारा आपण स्वतः मरतो. म्हणून अर्जुना, स्वप्नातील भीतीला जागे होणे हेच औषध आहे. त्याप्रमाणे अज्ञानरूपी मूळ असलेल्या याला नाश करण्यास समर्थ एक ज्ञान खड्गच आहे. परंतु अरे, तेच ज्ञानरूपी खड्ग जसं सहज फिरवता येईल तसे वैराग्याचे न खचणारे सामर्थ्य बुद्धीला नित्य नवे पाहिजे. ज्या वैराग्याचा उठाव झाला असता या त्रिवर्गाचा ज असा त्याग होतो की जसे काही कुत्रे आताच ओकून गेले आहे. अर्जुना, येथपर्यंत सर्व पदार्थ मात्र संबंधाने वीट उत्पन्न करील असे हे दांडगे वैराग्य पाहिजे. मग त्या ज्ञान खड्गावरील देहाभिमानरूपी म्यान एकदम काढून अंतर्मुख झालेल्या बुद्धिरूपी मुठीत ते धरावे. ते ज्ञानरूपी खड्ग विवेकरूपी सहाणेवर पाजळलेले असावे व अहम ब्रह्मास्मी, मी ब्रह्म आहे अशा बोधाची त्यास सणसणीत तीक्ष्ण धार असावी. व मग ते एकट्या पूर्ण बोधाने घासावे. परंतु मी ब्रह्म आहे अशा निश्चयरूपी मुठीचे बळ एक दोन वेळ पहावे आणि मी ब्रह्म आहे असा दृढ निश्चय झाला आहे असे वाटले की मग ते अतिशुद्ध मननापर्यंत तोलून धरावे, म्हणजे अद्वैत बोधाचे अतिशुद्ध असे चिंतन करावे. नंतर ज्ञानरूपी हत्यार व आपण निजध्यासाने एक झाल्यावर, आपण ज्ञानरूप झाल्यावर अर्जुना, आपल्यापुढे घाव मारण्यापुरते दुसरे हत्यार उरणार नाही. ती आत्मज्ञानरूपी दुधारी तलवार आपल्या अद्वैत प्रकाशाच्या आधिक्याने संसार वृक्षाला कोणीकडेही उरू देणार नाही. शरद ऋतूच्या आरंभीचा वारा जसा आकाशातील ढगरूपी कचरा नाहीसा करतो अथवा उगवलेला सूर्य जसा अंधाराचा घोट भरतो अथवा जागे होता क्षणीच स्वप्नांच्या गर्दीचा ठावठिकाणा उरत नाही, त्याप्रमाणे आत्मानुभवरूपी धारेचा प्रभार करील म्हणजे संसार वृक्षाचा ठावठिकाणा उरू देणार नाही. तेव्हा या संसार वृक्षाचा वरचा भाग अथवा वरचे मूळ अथवा शाखांचा खालचा विस्तार हे जसे चांदण्यात मृगजळ दिसणार नाही तसे काही एक दिसणार नाही. अर्जुना, अशा रीतीने आत्मज्ञानरूपी तरवारीच्या पात्याने वर मूळ आहे असा जो संसार वृक्ष तो छेदून म्हणजे आत्मविचाराने त्याचा निराश करून वर सांगितल्याप्रमाणे आत्मविचाराने देहादी आत्मात्मतत्वरूप प्रपंचाचा निराश झाल्यावर मग आपल्याहून जे भिन्न प्रतीत होते त्या संबंधाने इदमभाव हे ते पणा स्फुरतो. त्याचा ज्या वस्तूच्या ठिकाणी किंचितही संबंध नसतो व इदंच्या सापेक्ष आपल्या संबंधाने अहंभाव मीपणा असतो. आत्मस्वरूप एकरस असल्याकारणाने तेथे भिन्न प्रतीती नाही म्हणून तेथे इदं स्फुरण नाही आणि इदं स्फुरण नाही म्हणून अहंस्फुरणही जेथे नसते असे हे अहम इदम शून्य वृत्तिशून्य प्रसिद्ध असलेले आत्मस्वरूप ते आपले स्वरूप आपणच पाहावे. परंतु आरशाच्या आधाराने समोर आरसा घेऊन जसे अज्ञानी लोक एका मुखाची दोन मुखे करून म्हणजे बिंब व प्रतिबिंब अशा तऱ्हेने आपणच आपल्याला पाहतात, तसे हे आत्मस्वरूपाला दृश्यदृष्टा करून पाहणे नको. अर्जुना, हे आपल्या आत्मस्वरूपाचे पाहणे असे आहे की विहीर उक उकरण्याच्या पूर्वी झरा जसा आपल्या उगमाच्या ठिकाणी भरलेला असतोच, तो जरी दृश्य झाला नाही तरी तो आपल्या स्व स्वरूपाने आहेच. अथवा पाणी आटल्यावर प्रतिबिंब जसे आपल्या बिंबाच्या ठिकाणी मिळते अथवा घट फुटल्यावर जसे घटाकाश महाकाशाच्या ठिकाणी मिळते अथवा अग्नीतील जळणारी लाकडे निशेष संपल्यावर अग्नी जसा मूळ स्वरूपात येऊन मिळतो, त्याचप्रमाणे अर्जुना, जे आपण आपल्याला सहज पाहणे आहे, जिभेने जशी आपलीच चव चाखावी अथवा डोळ्याने जसे आपले बुबुळ पाहावे त्याप्रमाणे आपण आपल्याला पाहणे आहे. अथवा तेज तेजात मिसळावे अथवा आकाशाने आकाशावर लोळावे किंवा पाणी जसे पाण्याच्याच पदरात भरावे, आपणच आपल्याला द्वैतभावाने जे पाहावयाचे ते असे वर सांगितल्याप्रमाणे आहे हे मी खरे सांगतो. नंतर त्या आपल्या रूपास पाहावे की ज्या ठिकाणी गेले असता मुमुक्षु पुन्हा परत येत नाहीत, ज्यापासून ही विश्व परंपरा वाढली अशा त्या आद्य पुरुषास आत्मस्वरूपास ज्ञानाच्या अंगाने शरण जावे. जे पा जे आत्मस्वरूप पाहणेपणा घेतल्याशिवाय पहावे, दृश्यसापेक्ष द्रष्ट्याची कल्पना टाकून पहावे, काही न जाणणे हेच त्याचे जाणणे होय. व ज्या ठिकाणाला, ज्या आत्मस्वरूपाला आद्य म्हणजे आरंभीचा पुरुष असे म्हणतात, त्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी देखील माया उपाधीचा आश्रय घेऊन वेस आत्मस्वरूपाचे वर्णन करण्यास तयार होतात आणि मग त्या ठिकाणी नामस्वरूप नामरूपाचा व्यर्थ गलबला करतात. संसार व स्वर्ग यांना कंटाळलेले व योग व ज्ञान यांचा आश्रय घेतलेले मुमुक्षु लोक पुन्हा स्वर्ग व संसार यांच्याकडे येणार नाही अशा प्रतिज्ञेने ज्या आत्मस्वरूपाकडे जाण्यास निघाले ते वैराग्यशील पुरुष संसार त्यांचा पाठलाग करीत असताना त्या संसाराच्या पायापुढे प्रतिज्ञेने पळतात व कर्माचा शेवट जे ब्रह्मपद हाच कोणी कडा त्या कड्याचे उल्लंघन करून त्यास मागे टाकतात. आपल्या अहंकारादी सर्व अनात्मवृत्तीचा झाडा देऊन ज्या मूळच्या आत्मस्वरूपी घरास जाण्याकरता ज्ञानी लोक दाखला घेतात, ज्या वस्तूच्या अज्ञानाने जगाचे विपरीत असलेले जबरदस्त मिथ्या ज्ञान उत्पन्न केले आणि ज्या वस्तूच्या अज्ञानाने नसलेले मी तू पण जगात प्रचारात आणले, ज्याप्रमाणे निर्दैवी पुरुषाची पोकळ आशा वाढत असते त्याप्रमाणे ज्या स्वरूपापासून विश्वपरंपरेच्या विस्ताराची एवढी वाढ होते अर्जुना, ती आपली पहिली वस्तू, आपले मूळ आत्मस्वरूप आपण आपल्याच ठिकाणी पाहावी. ती कशी? तर जसे थंडीने थंडी व्हावी त्याप्रमाणे. अभिप्राय असा की या हिवाच्या थंडीच्या दृष्टांतात त्रिपुटी जशी एक आहे असे समजणे हेच आपण आपल्या मूळ स्वरूपाला पाहणे होय. अर्जुना, त्याला आत्मवस्तूला ओळखण्याची आणखी एक खूण आहे, ती ही की ज्याच्याशी ऐक्य झाले असता पुनर्जन्मच प्राप्त होत नाही. परंतु महाप्रळय काळच्या पाण्याने जसे सर्वत्र सारखे भरलेपण असते तसे ज्ञानाने ज्यांचा आत्मभाव सर्वत्र सारखा पसरलेला असतो असे जे पुरुष ते त्या आत्मवस्तूला भेटतात. मोह मोहमानरहित संगरूपी दोष जिंकलेले आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ज्यांची नित्य स्थिती आहे असे सर्व काम पूर्णपणे निवृत्त झालेले, सुख व दुःख नामक द्वंद्वापासून मुक्त झालेले असे ज्ञानी ते अच्युत पद पावतात. वर्षा ऋतूच्या शेवटी ढग आकाशाला टाकून जातात त्याप्रमाणे ज्या पुरुषांच्या मनाला मोह व मान आपण स्वतः टाकून गेले, ज्याप्रमाणे दरिद्री व निर्दय अशा पुरुषाला त्याचे नातलग कंटाळतात त्याप्रमाणे जे पुरुष विकारांच्या तावडीत सापडत नाहीत, ज्याप्रमाणे फळे आलेले केळीचे झाड आपोआप उपटून पडते त्याप्रमाणे प्रबल आत्मलाभामुळे आत्मानुभवामुळे ज्यांची प्रतिक्रिया हळूहळू सुटत आहे, ज्याप्रमाणे वृक्षाला आग लागली असे पाहून त्या वृक्षावर असलेले पक्षी जिकडे रस्ता सापडेल तिकडे पळतात त्याप्रमाणे सर्व विकल्पांनी ज्या पुरुषास टाकले. अर्जुना ऐक, ज्या भेदरूपी जमिनीवर सर्व प्रकारचे दोषरूपी गवत वाढते त्या भेदबुद्धीची ज्यांच्या ठिकाणी वार्ताही नसते, सूर्योदयाबरोबर ज्याप्रमाणे रात्र आपोआप पळून जाते त्याप्रमाणे ज्या पुरुषापासून अविद्येसह देहाहंता पळून गेली, ज्याप्रमाणे आयुष्य नसलेल्या जीवाला शरीर एकदम टाकून देते त्याप्रमाणे जे पुरुष अज्ञानात्मक द्वैताकडून टाकले गेलेले आहेत, ज्याप्रमाणे परिसाला लोखंडाचा दुष्काळ असतो अथवा ज्याप्रमाणे सूर्याला काळोख माहीत नाही त्याप्रमाणे ज्या पुरुषांना द्वैतबुद्धीचा नेहमी दुष्काळ असतो. अरे अर्जुना, सुख दुःखरूपी द्वंद्वे जी या देहात अनुभवास येतात ती ज्या पुरुषांच्या समोर येतच नाहीत. ज्याप्रमाणे जागे झाले असता स्वप्नातील राज्य प्राप्ती अथवा मरण ही आनंदास वा दुःखास कारण होत नाहीत असे समज. सर्पाकडून गरुड गरुड जसा धरला जात नाही त्याप्रमाणे सुख दुःख व पुण्य पापरूपी द्वंद्वांकडून जे वेढले जात नाहीत आणि जे ज्ञानी पुरुषरूपी राजहंस अनात्म पदार्थ मात्ररूपी पाणी टाकून आत्मरसरूपी दूध सेवन करतात, ज्याप्रमाणे सूर्य हा आपलाच रस पृथ्वीवर वर्षून पुन्हा तोच रस आपल्या किरण समुदायाच्या द्वारे आकर्षून आपल्या बिंबाच्या ठिकाणीच आणतो, त्याप्रमाणे जो आत्मभाव खऱ्या स्वरूपाच्या भ्रांतीमुळे देहादी अनेक आत अनात्म वस्तूंच्या ठिकाणी पसरलेला आहे तो आत्मभाव जे सत्पुरुष आपल्या ज्ञानदृष्टीच्या द्वारा नेहमी आपल्याच ठिकाणी एकत्र पाहतात. फार काय सांगावे, गंगेचा ओघ जसा समुद्रात बुडतो म्हणजे तद्रूप होतो तसा त्या सत्पुरुषांचा विवेक आत्म्याच्या निश्चयामध्ये तद्रूप होतो. ज्याप्रमाणे आकाश हे सर्वव्यापी असल्यामुळे आकाशाला या ठिकाणाहून पलीकडच्या ठिकाणाला जायचे कारण नाही, त्याप्रमाणे आपणच सर्व झाल्या कारणाने ज्यांना इच्छा करण्याचे कारणच राहत नाही. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.